नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात भाजपच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात. सोलापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागताचे बॅनर हटवताना पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ झाला. कोणतीही परवानगी न घेता आणि नो डिजिटल झोनमध्ये स्वागताचं बॅनर लावल्यानं पोलिसांनी महापालिकेच्या मदतीनं ते बॅनर हटवले. यावेळी पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या त्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भाजपचे युवा नेते पैलवान प्रकाश घोडके यांनी नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा आज सोलापूर दौरा असल्यानं सात रस्ता या ठिकाणी भले मोठे स्वागताचे बॅनर लावले होते. परंतु त्या बॅनरची परवानगी नसल्यानं आणि सात रस्ता हा परिसर नो डिजिटल झोन असल्यानं पोलिसांनी कारवाई केली. यावेळी घोडके यांनी या कारवाईला विरोध करताना पोलिसांनी घोडके यांच्यात वाद झाला. घोडके यांनी पोलिसांच्या कारवाईत हस्तक्षेप केल्यानं पोलिसांनी शेवटी त्या कार्यकर्त्याला ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केले.
अहो, मी सगळं तुमचं ऐकतो. लोक लोक गोंधळ करून ऐकतो. मला मला बोलायला पाहिजे का? लोक गोंधळ करून बोलायला पाहिजे का?
सगळ्यांनी बोलून घेतलं.
तुम्ही बोलायचं बोलू आपण. चला चला सोबत चला, शांतपणे चला चला. अहो, पण नीट चला. अहो, बसू नका ना, चला ना यार.
मी सांगतो ना तुम्हाला, मी सांगतो.